जयसिंगपूर मंडल अधिकारीचा झाकून कारभार, स्टोन क्रशर कारवाईची माहिती देण्यास टाळाटाळ.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जयसिंगपूर मंडल अधिकारी कार्यालयाअंतर्गत झालेल्या कारवाईची माहिती देण्यास टाळाटाळ होत असून या कार्यालयात झाकून कारभार सुरू असल्याचं चित्र आहे. यामुळे काही सामाजिक संघटना जयसिंगपूर मंडलाधिकारी संजय सुतार यांच्या विरोधात आंदोलन करणार असल्याची माहिती समोर आली.
सन दोन हजार पंचवीस करता विक्रेता परवाना घेतला नसल्याने तालुक्यातील एक्क्याऐंशी स्टोन क्रशरवर महसूल विभागाने सतरा जानेवारी रोजी धडक कारवाई करून स्टोन क्रशर सील बंद केले होते. जयसिंगपूर मंडळ अधिकारी यांना जयसिंगपूर मंडळ अधिकारी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या स्टोन क्रशरची माहिती मागितली असता माहिती देण्यास टाळाटाळ होत असल्याने जयसिंगपूर मंडळ अधिकारी कार्यालयात झाकून कारभार सुरू असल्याचं चित्र आहे. याबाबत काही सामाजिक संघटना जयसिंगपूर मंडळ अधिकारी संजय सुतार यांच्या विरोधात आंदोलन करणार असल्याची माहिती समोर आली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.